तर ही आपली ताटं लावायला चालू झाली आहेत. आपल्याकडं बरोबर बारा चिकनची ताटं आहेत, एक मटनचं ताट आहे आणि एक स्पेशल व्हेज, सॉरी दोन स्पेशल व्हेज ताटं आहेत. इथं बारा ताटांचं चिकन फ्राय बनवायला चालू आहे फ्राय पॅनमध्ये. इकडे सोलकडी करायला चालू आहे. तर सोलकडी करणारा आमच्याकडे वस्ताद कोण आहे तर हाय शिवांश.
चिकन मसाला दोन आणि फ्राय एक. फॅमिलीच आहे ना हे?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज सकाळी सव्वा नऊ वाजता आम्ही शेतामध्ये शेतामध्ये आलो आहे, कारण इथे भांगलण चालू आहे आणि हिची मक्का वगैरे आहे थोडाफार राहिला होता सरीतनं. आता भांगलण चालू आहे म्हटल्यानंतर हा काढणं महत्त्वाचं आहे. आता हे आमचं शेत, हे जवळपास एकर सव्वा एकरचे पट्टे ते आता तीन दिवस झालं भांगलण चालू आहे, अजून एक तीन चार दिवस लागतील. तर या सरीमध्ये जो मक्का आहे अर्ध्या शेतातला आता काढून झाला आहे. आता पुढचा तो जो पांढरा डांब दिसतोय तुम्हाला, त्यापासून हा जो पांढरा डांब आहे तिथून पुढे अजून काढायचा आहे. तो आता उद्या काढणार आहे, कारण एवढा सगळा एका दिवशी खपत नाही जनावरांना. तर आता हा जो ह्या त्या डांबापासून ह्या बाजूला जेवढा मका आहे तेवढा काढणार आहे. आणि हे आता गाडा भरायला चालूच आहे. आता इकडं जी बायका भांगलायला वगैरे येतात त्या आठ बारा पद्धत आहे. आठ बारा म्हणजे आठ वाजता येणं. आठ वाजता म्हणत म्हणत त्यांना नऊ वाजते, साडेनऊ वाजता शेतात यायला, आणि जातात एक दीड वाजता. टायमिंग यांचा म्हणायला आठ बारा म्हणतात, पण येतात साडेनऊ वाजता, जातात दीड वाजता. त्या बायका येतील आता. त्या अगोदर आपण हा सगळा मक्का जो राहिला आहे भांगलणीच्या सरीतला तो काढून घरी घेऊन जाणार. तर मित्रांनो, मी आता ह्या हॉटेलमध्ये आपलं शेतातली वैरण वगैरे आणल्यानंतर आंघोळ वगैरे करून आलेलो आहे आणि आता आपण मार्केटला जाणार आहोत. मार्केट जास्त नाही आहे, किरकोळ आहे. जवळपासच जाऊन मार्केट घेऊन यायचं आहे. मार्केट घेऊन आल्यानंतर मग जाणार घरी, जेवण वगैरे करायचं, थोडे रेस्ट करायचे आणि मग यायचं परत हॉटेलमध्ये आणि मग आपल्या रेग्युलर जेवणाला सुरुवात करायची आहे. आज शिवांश पण आहे हॉटेलवर, आला आहे माझ्याबरोबर. शाळा कधी चालू होणार आहे तुझी?
दहा तारखेला.
दहा तारखेस ना? दहा तारखेपासून त्याची शाळा चालू होते, तोपर्यंत आहे एन्जॉयमेंट चालू आहे, अभ्यास पण चालू आहे त्याचा. बाकी आता बोक्याला खायला घालायचं आणि मग जायचं मार्केटला. तो आल्यापासून लागला आहे ओरडायला, हे खायला पाहिजे तुला? हां, नाही दिलं चालणार नाही. हा चल चल. आपली हे देवपूजा पण झालेली आहे आणि बाकीचं सगळं फ्लोअर वगैरे क्लीन केलं आहे, साफसफाई पूर्ण झालेली आहे हॉटेलची, म्हणजे आत परत आणि रात्री साफसफाई करून जातोच आपण. सकाळी आल्यानंतर परत आणि फ्लोअर क्लीन होतो, आतलं किचनचा फ्लोअर वगैरे क्लीन होतो, तेवढं झाडू वगैरे मारणं इथपर्यंतच होतं. टेबल वगैरे क्लीन करायचे आहेत आपल्याला, ते संध्याकाळी आपण ज्यावेळी सेटअप लावणार त्यावेळेला होईल ते. बाकी फ्लोअर वगैरे क्लीन करणं किंवा सेटअप यावरून एक आठवलं की कालची एक कमेंट होती, आपण आपला एक स्टाफ आला होता, त्यामुळं एक कमेंट आली होती की याच्यासाठी तुम्ही जबाबदार आहात, काहीतरी चुकत असेल तुमचंच म्हणून तुम्ही कदाचित तुमचा स्टाफ येत नसेल. तर आपला जो स्टाफ आहे याच्यामध्ये जो बाहेरचा स्टीवर्ड आहे तो पण आपले यूट्यूबचे व्हिडिओज बघत असतो, तर त्याला ती कमेंट वाचल्यानंतर त्याचा मला सकाळी फोन आला होता, तर ते सांगा म्हणत होता की असं असं आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे घरी आणि म्हणून मी थांबलो आहे, बाकी आपला तुमच्याशी काही प्रॉब्लेम नाही आहे किंवा जा जे मालक आहेत त्यांच्याबरोबर स्टाफचा काही असा वैयक्तिक प्रॉब्लेम नाही आहे किंवा ते आम्हाला वागणूक चांगली देत नाहीत, पगार वेळेवर देत नाहीत, अशी काही गोष्टी नाही आहेत म्हणून सांगा स्पष्ट. मी त्याला म्हटलं हे सर्व मी सांगण्यापेक्षा तू काम करणार, तू एक आल्यानंतर एक व्हिडिओमध्येच ये, तूच सांग. तर व्हिडिओमध्ये यायला एवढं प्रचंड घाबरतो, आता कधी बोलतो तो मी येणार, पण कधी येणार मला पण माहिती नाही. तर आता असा शिवंश कसा आहे तो व्हिडिओमध्ये बिंदास, तसा तो व्हिडिओमध्ये येत नाही, थोडासा लाजाळू आहे. ठीक आहे, असू दे. त्यानं जी फोन करून मला सांगितलं होतं ते फक्त तुम्हाला अपडेट द्यायची होती, सांगायचं होतं. तो म्हणाला होता की आवर्जून सांगा तुम्ही, असं असं मी फोन केला होता म्हणून. बाकी आता मार्केट वगैरे करूया आणि त्याच्यानंतर मग पुढच्या काय असेल ते अपडेट तुम्हाला व्हिडिओ माध्यमातून मिळतीलच. तर मित्रांनो मार्केट वगैरे घेऊन आल्यानंतर घरी थांबलो आणि इकडे आलो हॉटेलमध्ये. आता ते कामाला सुरुवात केली आहे. हे मार्केट वगैरे आहे ते अजून काढायचं आहे बाहेर. हे आपण नारळ वगैरे घेतलेले आहे, ते आता सोलकडीसाठी दोन नारळ घेतले. अजून आपण मसाला करायचा आहे शाकाहारी जेवण आणि मांसाहारी जेवणाचा. मसाले सगळे करून घेऊया, त्याच्यानंतर जेवणाला सुरुवात करूया. शिवांश पण आला आहे आपल्याबरोबर, शिव, कारण घरी कोणी नाही आहे. आता इकडं आमचं जास्त नाही आहे, सर्व ज्याला आम्ही म्हणतो तेवढं थोडंसं एक आठ ते दहा गुंठ्याचं रान आहे जे भातासाठी आहे. आणि तिथे पाऊस पडल्यामुळं घात नव्हती, म्हणजे रान ओलं होतं. आणि आता दोन दिवस तीन दिवस झालं ऊन पडल्यामुळे थोडंफार घात आलेलं आहे. मग तिकडची शेताची कामं करायला चालू आहेत आणि बऱ्याच जागी भरणी करून घ्यायच्या, ऊसाची लागवड वगैरे टाकायची. शेतातली कामं आता बरेच आहेत. पावसाळा चालू व्हायच्या अगोदर सर्व कामं करून घ्यायची, जसे की भांगलण, औषध फवारणी झाली, लागवड वगैरे टाकणं. त्याच्यामध्ये कामं चालू असल्यामुळे याला मी घेऊन आलो आहे हॉटेलमध्ये. आता हा जाईल थोड्या वेळानंतर, म्हणजे संध्याकाळी वडील आल्यानंतर त्याला घेऊन जातील घरी परत, आणि बाकी काय तो घरीच थांबेल.
संध्याकाळी नाही दुपारी.
हे आता दुपार झाले मला, आता संध्याकाळी जायचं असतं.
सहा वाजता येणार आहे.
मग सहा वाजता म्हणजे संध्याकाळ, चार नंतर संध्याकाळ चालू होत्या, बारा नंतर दुपार चालू होत्या, बारा ते चार.
बारा वाजता.
ठीक आहे, तर आता आपण सुरू करूया जेवणाला. पहिल्यांदा सोलकढी करूया आणि त्याच्यानंतर मग बाकीचा मसाला करून घेऊया.
आणि मी लब्बल घेतोय.
हा आपला मसाला करायला चालू आहे आता नॉनव्हेजचा. बाकी इकडे बऱ्यापैकी तयारी पण झालेली आहे. इकडे पाणी ठेवले बॉईल होत आपण, जे चिकनसाठी लागणार आहे. आणि ही इकडं रिकामं भांडं जे दिसतंय इथं, याच्यामध्ये आपण चिकन फोडणी मारून मग गरम करणार, म्हणजे बॉईल करणार चिकन, आणि त्यानंतर आपण नॉनव्हेजचं जेवण कंप्लीट करणार आहोत. इकडे सोलकढी करायला चालू आहे. तर सोलकढी करणारा आमच्याकडे वस्ताद कोण आहे तर हाय शिवांश <laughs> सोलकढी करतोय.
टेबल कोणतं मिस.
रेसिपी सांग सोलकढीची सगळ्यांना.
एक मसाला करायचा आणि एक भांड्यात चमचा घ्यायचा, त्याच्यात भा मसाला ओतायचा आणि आणि त्याच्यात पाणी ओतायचं आणि हलवायचं आणि गाळायचं आणि डब्यात ओतायचं.
हां, झाले.
हं.
आगळ मीठ साखर काय टाकायचं नाही,
अजून टाकायचं
हिंग वगैरे काय टाकायचं नाही.
टाकायचं.
<laughs> वस्ताद आमचा सोलकढी स्पेशालिस्ट आहे ना रे. <laughs>
ज्याला सोलकढीचा स सुद्धा येत नाही.
नाही येत ते करतोय ना, तर केले आहे सोलकढी त्यांना. रोज सोलकढी येऊन करून जातोय तो. हा आपला सेटअप वगैरे लावून झालेला आहे. कूलर ऑन केला आहे. बाहेर अजून लाईट्स ऑन नाहीत कारण उजेड आहे बऱ्यापैकी. हे संध्याकाळचं वातावरण गावातलं बऱ्यापैकी आहे छानपैकी. पावसाळा चालू झाल्यानंतर हे दिसायला बघणार नाही, म्हणजे भेटणार नाही बघायला. हे ढग पाऊस, लाकडं अजून पण बाहेर आहेत. एखादी आत ठेवतोय मला पण माहिती नाही, कारण वेळ भेटत नाही. आपली शेतातली कामं झाल्याशिवाय याला हात नाही लावणार. आता उद्यापासून आमची पेरणीची कामं चालू होतील आमच्या शेताची. बाकी जेवण झालेलं आहे पूर्ण तयार. तंदूर पण पेटवला आहे, आटा लावलेला आहे. आता गोळं मारून ठेवायचं आहे फक्त. इकडे तंदूर आपण पेटवला आहे. आज लवकर पेटवला आहे कारण आज आपल्याकडे एक ऑर्डर आहे जे लवकर येणार आहेत. साडेसात वाजता त्यांना जेवण पाहिजे. हा इकडे आपला तांबडा रस्सा उकळी येतोय आणि हा ह्या बाजूला इकडे आपला हा पांढरा रस्सा आहे.
मामा बोलणार.
शाकाहारी मांसाहारी दोन्ही जेवण तयार झालेलं आहे. आणि हे इकडं आपलं चिकन सिक्स्टी फाय मॅरिनेट करून ठेवलेलं आहे.
जेवणाची पूर्ण तयारी झाली आहे. हॉटकेस पण चालू आहे, पाणी गरम होत आहे. जेवण पण हॉटकेसमध्ये टाकायला सुरुवात केली आहे. तर ही आपली ताटं लावायला चालू झाली आहेत. आपल्याकडं बरोबर बारा चिकनची ताटं आहेत, एक मटनचं ताट आहे आणि एक स्पेशल व्हेज, सॉरी दोन स्पेशल व्हेज ताटं आहेत. तर यांची ऑर्डर बनवायला चालू आहे. ह्या इकडं हे अंडाकरीसाठी अंडी कट करून ठेवलेत. ह्या इकडे आपण ह्या रोट्या मारून ठेवल्यात, रोट्या मारायला चालूच आहेत. गोळं मारून ठेवलेलं आहेत, ताटाचं जे असेल ते गोळं मारून ठेवलेत. आणि हा इकडे बॅकअपचा अट्टा आहे. अट्टा कमी आहे अर्धा तास, यांची ऑर्डर गेल्यानंतर परत लावायचा आहे. इथं बारा ताटांचं चिकन फ्राय बनवायला चालू आहे फ्राय पॅनमध्ये.
शाकाहारी दोन.
अकरा दहा चिकन, एक मटन आणि दोन शाकाहारी. ठीक आहे. हे आता बारा लावलेली, आता त्यातली दोन मावशी हे करा, परत येतातच कस्टमर त्यांना. पनीरची भाजी द्या. चिकन मसाला दोन आणि फ्राय एक. फॅमिलीच आहे ना हे? ब धुवा दिला का?
वाट्या दिल्या मी बाहेर.
हांडीतनं रस्सा द्या त्यांना.
ताकदीच होते.
हे द्या की झालं. शाकाहारी ताटास नाही चपात्या पाहिजे होत्या, ह्या दिलेल्या आहेत. डाळ आणखीन शाकाहारी रस्सा अंडाकरी ताटांना.
हे दोन चिकन मसाला. मित्रांनो, आता हे बारा वाजून वीस मिनटं झालेत. आज आपण हॉटेल बंद केले बरोबर सव्वा दहा वाजता, कारण आपलं जेवण संपलं होतं. आज बरीचशी गर्दी झाली, बरीचशी गर्दी म्हणजे रो रेकॉर्ड ब्रेक असं म्हणता येईल एवढी गर्दी झाली होती. आज बाहेरचा एक स्टाफ मागवला होता, म्हणजे जो आपण सुट्टीवरचा जो आहे आपला स्टाफ, त्याला फोन केला होता. आज बुधवार आहे, एक बुकिंग आहे आणि शक्यता आहे की गर्दी होणार, जमलं तर ये म्हणून. तर आला होता. वडिलांना पण बोलवून घेतलं होतं, मी होतो, बाकी जो स्टाफ आहे रेग्युलर आपला तो सगळाच होता. त्यामुळं आज थोडंसं सर्व्हिस वगैरे काय इश्यू नाही आला. बुधवारी सहसा गर्दी होते आणि त्यात बुकिंग होती सात साडेसात वाजताची, त्याच्यामुळं लगेच आपण स्टाफ अरेंज करला.
त्याच्यामुळे सगळं सुरळीत गेलं. जेवण वगैरे फर्स्ट क्लास झालं, सगळ्यांना आवडलं, जेवणाची तारीफ वगैरे झाली. बरीचशी फॅमिली पण आज व्हिजिट केली होती. त्यांनी जेवले, त्यांना जेवण आवडलं, त्यांनी परत एक थाळी पार्सल घेऊन गेले कोणासाठी घरात, जेवण आवडलं म्हणून. पोचपावती मिळते शंभर टक्के. विचारायच्या अगोदर ग्राहक सांगतात की तुमचं जेवण खूप छान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेवणामध्ये केमिकल वापरत नाही, सोडा वापरत नाही, कलर वापरत नाही, त्याच्यामुळे पोट भरून जेवता येतं. ग्राहकांचे प्रत्येक ग्राहकांचं एक मत असतं. आम्हाला एक रोटी दोन रोटीच्या वरती रोटी खायला होत नाही, राईस एवढा जात नाही, पण इथे आल्यानंतर आम्ही तीन तीन रोटी ताटाच्या पूर्ण आयटम सगळे तुमचे एवढे जास्त असतात ते संपवतो. ताटाच्या तीन तीन रोटी संपवतो आणि राईस जेवढा देता तुम्ही एक फुल प्लेट तेवढी पण संपते. एवढं पोट भरून जेवायला होतं. साहजिकच याच्यातून कळतंय की केमिकल तुमच्या जेवणामध्ये नाही आहे किंवा सोडा वापरत नाही आपण. आत्ता प्रमाण भरपूर वाढले जेवणामध्ये सोडा वगैरे वापरण्याचा हॉटेलमध्ये, ज्याच्यामुळे काय होतं की थाळी सिस्टीम जी असते ते लिमिटेड फूड असलं तर तुम्हाला तांबडा पांढरा सोलकढी वगैरे हे अनलिमिटेड द्यावं लागतं. राईस प्लेट वगैरे ह्या ते क्वांटिटीमध्ये द्यावीच लागते. पण एखादा सोडा वगैरे वापरला, अतिप्रमाण केलं आणि एक रोटी किंवा दोन रोटीमध्ये जेवायचं बंद होतं, तुमची ताटाची तिसरी रोटी वाचते. राईस अर्धा घेतात, अर्धा ठेवून जातात, तो अर्धा राईस तुमचा वाचतो. याचं साहित्य आपलं मटेरियल वाचवण्याच्या नादामध्ये बरेच हॉटेलवाले, मी सगळे नाही म्हणत आहेत, काही जे आपले ग्राहक सांगतायत त्यांच्या अनुभवातून, मी काय पर्सनली कुठे जेवायला जात नाही, कारण स्वतःचा व्यवसाय हे सांभाळून दुसरीकडे जे जेवायला जाणं होत पण नाही. आपले जे ग्राहक येऊन सांगतात तो अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. ते म्हणतात की बरेच लोक असं करतात की आपलं थोडंसं मटेरियल वाचावं म्हणून दुसऱ्यांच्या तब्येतीशी खेळवाड करतात. हे तसं चुकीचं आहे. बिझनेस करावा, प्रामाणिकपणे करावा असं माझं स्पष्ट मत आहे. आणि हे जेवणाचा बिझनेस आहे, तुम्ही खायला घालता, कोणाचं पोट भरता आणि असं केमिकल असलेलं जेवण किंवा कलर आणि सोडा वापरलेलं जेवण जर तुम्ही एखाद्याच्या पोटामध्ये घालताय तर ते योग्य नाही आहे. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. बाकी ज्याला ज्याची कर तसं करायचं तसं करू दे, बाकी आम्ही जो नियम पाळतो तो पाळतोच. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल, अजून मला वाटतं दोन ते तीन दिवस झालं सबस्क्रायबर एक पण वाढलेला नाही, एकवीसशे तीन काहीतरी राहिले तेवढेच आहेत, सबस्क्रायबर वाढत नाही आहेत. का माहिती नाही, कंटेंट आवडत नाही तुम्हाला का, व्हिडिओ थोडंसं बदलावे लागणार आहेत, व्हिडिओ आवडत नाही आहेत, माहिती नाही. पण हॉटेलही दोन तीन दिवस बंद पडला आणि त्याच्यानंतर व्हिडिओज बाहेरचे गेले, हॉटेल रिलेटेड सोडून बाहेरचे दुसरे व्हिडिओ गेले की व्ह्यू कमी येतात. याचा अर्थ असा होतो की हॉटेलमधले व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतात. मग तो व्हिडिओ आता काल परवापासून चालू आहेत हॉटेलमध्ये, पण याला व्ह्यू यायला पाहिजेत आणि मेन म्हणजे आपलं सबस्क्रायबर काउंट जो आहे तो वाढायला पाहिजे नक्कीच. तर प्लीज तुम्ही आज बघत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.